Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, मेगा भरतीची जाहिरात रोज प्रसिद्ध होतच आहे मित्रांनो. तर ही जी जाहिरात आहे ना, वित्त विभाग, ओके, तर वित्त विभागच्या बाबतीत आहे मित्रांनो, 932 जागा आहेत मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, वयाची मर्यादा, वेतन किती असणार आहे आणि फॉर्म कधी चालू होणार आहे, कधी अंतिम तारीख आहे. ओके, तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो, पूर्ण लक्षात येईल. तर फर्स्ट येतो लेखा लिपिक आणि लेखा परीक्षा लिपिक. तर दोन डिवाईड झालेलं आहे मित्रांनो. तर लेखा लिपिक आणि लेखा परीक्षा लिपिकमध्ये 598 जागा आहेत. तर याची शैक्षणिक पात्रता आहे BCom पदवी असायला पाहिजे मित्रांनो, आणि मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. ओके, श प्र मी म्हणजे शब्द प्रति मिनिट. तर वयाची मर्यादा आहे तर 18 ते कमीत कमी 18, जास्तीत जास्त 38. तर मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे मित्रांनो. ओके, तर वित्त विभागमध्ये दोन डिवाईड झालेले आहे. तर एक आहे लेखालिपिक परीक्षा, ओके, तर दुसरं येतं आहे की कनिष्ठ लेखापाल, ओके, त्याला आपण कनिष्ठ लेखा परीक्षण पण म्हणू शकतो. तर 334 जागा आहेत मित्रांनो. ओके,
तर मित्रांनो, याचं पण शैक्षणिक पात्रता थोडा चेंज आहे. ओके, तर पहिल्यामध्ये पदवी पाहिजे, तर याच्यामध्ये बघा याला पण BCom पदवीच पाहिजे, पण शैक्षणिक पात्रामध्ये 55% पाहिजे मित्रांनो. जी डिग्री आपली कंप्लीट असते ना BComची, 55% गुणासह BCom पदवी पाहिजे. ओके, तर वयाची मर्यादा सेमच आहे, 18 ते 38, मागासवर्गीयांना 5 वर्ष सूट आहे मित्रांनो. तर याचा जो GR आहे ना, तो GR वित्त विभागाने जाहीर केलेला आहे, तो GR पण दाखवणार आहे तुम्हाला. तसेच खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तो GRचं लिंक पण दिलेलं आहे, तुम्ही तिकड सहजपणे डाउनलोड करून पण बघू शकता. ओके, तर तुम्हाला GR दाखवतो मित्रांनो. त्या अगोदर तुम्हाला वेतन सांगतो. तर 5000 रुपये म्हणजे 20,200 वेतन असणार आहे मित्रांनो. तर पहिल्या विभागासाठी 1900 रुपये भत्ता असणार आहे आणि दुसऱ्या विभागासाठी 28 रुपये भत्ता असणार आहे, म्हणजे गेड प्रे वगैरे म्हणतो आपण. ओके, 20,200 पेमेंट, तर बाकीचा वेळ असणार. हा जो GR दिसतो ना मित्रांनो तुम्हाला, वित्त विभागचा GR आहे बघा तुम्ही. हा GR मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे डाउनलोड करून बघू शकता. तरी याच्यात तुम्हाला मी सांगणार आहे, इकडे दिलेला आहे बघा, टोटल 932 जागा आहेत, त्यामध्ये लेखालिपिकसाठी 598 जागा आहेत आणि कनिष्ठ लेखापालसाठी 334 जागा आहे. असं टोटल मिळून 932 जागा आहेत. हे सरळ सेवेने भरती होणार आहे मित्रांनो. ओके, तर इकडं पेमेंट पण दिलेलं आहे बघा, 5000 वेतन श्रेणी 5200 ते 20,200. ओके, तर त्या अगोदर अजून एक बघा वेळापत्रक, म्हणजे अर्ज कधी चालू होणार आहे, अर्ज कधी बंद होणार आहे. अर्ज चालू झालेला आहे ऑलरेडी 9/1/2019ला चालू झालेला आहे आणि अर्ज बंद होण्याची तारीख आहे 29/1/2019. ओके, तर मित्रांनो, ही जी फॉर्म आहे ना ऑनलाईनच भरता येते. ओके, तर काही असे फॉर्म पण असतात की ऑफलाईन असतात, त्या ठिकाणी जाऊन आपण फॉर्म भरावा लागतो. तर तुम्ही डायग्राम म्हणजे तक्ता बघू शकता. तर डिवाईड झालेलं आहे, तर प्रत्येक कास्टला वेगवेगळ्या, कुठल्या कास्टला काय, महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, ते तुम्ही पूर्णपणे PDF file download करा, पूर्ण निवांत बघावं लागतं मित्रांनो. त्यासाठी PDF file मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. ओके, अजून तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल तर मला खाली इनबॉक्समध्ये मेसेज करा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेन. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तसेच मग MK All News चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच बाजूला असलेला बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. हा जो PDF file आहे ना मित्रांनो, वित्त विभागचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे डाउनलोड करून नक्कीच.